साडी पाहते का अख्खा कारखाना तपास.
होय, तो कारखाना पडू तिकडं, मी साडी बघत होती.
आता परत हात लावू नको.
काय लावू नको?
ती काय इकडची साडी आहे?
कुणीकडची मग?
परदेशातून आणलेली.
कोण गेला होता?
माझे मिस्टर.
इंग्लिश बोलते काय?
अंगण मग.
नखरा बंद कर.
लाजू बी देत नाही.
साडी कुठल्या देशात मागवली?
तो देश नाही का?
कोणता देश?
ते आपले हे स्वित्झर्लंड.
अय, अय, अय. बावळट आहे का?
काय झालं?
अगं स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड.
हा, ते मला येतं का?
कायला बोलते मग?
कशाला विचारते?
साडीचं नाव काय ठेवले?
जशी साडी तसं नाव.
काय नाव?
पत्रे में धिंगाणा.
आ रा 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 रा.
काय झालं?
असलं कसलं नाव आहे, पत्रे में धिंगाणा?
अमेरिकेचं नाव आहे बाई.
झाली माझी तयारी.
बर.
मी निघाली बाजारला.
हा, हा.
मावशी कशी जाते?
का बरं, तू मुक्कामी आहे का?
तू नाही का चालली म्हणून मी तुझ्या पाठीमागे साधी आणि सरळ.
छान. चला या बाई.
अगं नमस्कार मावशी बाई.
नमस्कार. आपण काय घेतलं?
ए मावशी.
हा.
मी कायला घेतला खवा.
खवा, श्रृंगार.
शिंगार, पायात पैंजण.
बर.
हातात बांगड्या.
अरे वा.
होटाला लाली.
छान.
डोळ्यात काजळ.
ठीक. हा.
मावशी, माई साडी बघ बाई.
अरे, छान साडी आहे.
हा.
कोणी आणली ग? काय नाव आहे हिचं?
साडीचं नाव?
सांग बरं.
मैंने प्यार क्यों किया.
<laughs> मला काय माहिती? तुझी भानगड मला काय सांगतोय? ते नाही विचारलं, साडीचं नाव सांग.
ए मावशी. अगं माझ्या साडीचं नाव.
काय आहे?
मैंने प्यार क्यों किया.
तू काय प्यार पायी पागल झाली ग? मी काय विचारते, तू काय सांगते? साडीचं नाव सांग.
ए चावट मावशी, अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव.
कंपनी?
हा.
मैंने प्यार क्यों किया. चांगली आहे. ठीक आहे, झाली तयारी?
झाली तयारी, बाजारकडे जाते.
कशी?
साधी आणि सरळ.
छान. या बाई. <laughs> या, या, या.
हा, नमस्कार मावशी.
नमस्कार. आपण काय घेतलं?
ए मावशी.
हा.
विकण्यासाठी घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
अरे वा, <laughs> मोठ्या लोकांचा हलवा?
हा.
का बरं, या गरीबाचं जमत नाही काय?
ए, अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असतात.
हा, हा.
ह्या गरीबाजवळ काहीच नाही असतं.
बर.
त्यांची काय ताकद आहे माझा मालकीण म्हणून?
वेडी आहे. ज्यांच्याकडे पैसा असतो ना, मुळीच खर्च करत नाही.
हो. हा, हा.
गरीबाजवळ 1 रुपया कवाय ना, पण हलवून मोकळा होतो.
काय का?
हलवा घेऊन मोकळा होतो म्हणलं.
असं का बोलशी?
बरं, विकला हलवा.
शिंगार.
काय केलं?
पायात पैंजण.
अरे वा.
हातात बांगड्या.
छान.
होटाला लाली.
ठीक.
डोळ्यात काजळ.
बर.
बघ बाई, माझ्या नवऱ्यानं साडी घेतली आहे.
अरे, छान साडी आणली.
मग बाई.
कुठून आणली ग?
सांगू?
सांग बरं.
लंडन.
लंडन. लंडन. कोण गेलं होतं ग?
माझा नवरा गेलता.
हा, त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बरं.
का?
लंडन चांगलं नाही.
कसं असतं?
अगं, लंडन बायांना त्रासदायक असतो.
अगं बया.
हा, बघ ना, श्रीदेवी गेली तर परत आलीच नाही.
ए, अगं म्हणजे माझा नवरा गेलता.
हा. त्याला जाऊ दे, तू नको जाऊ.
मावशे.
हा?
तू लंडन काय रे?
मी अगं, लंडन आता आमच्या जवळ आहे.